जनतेचा आवाज 24x7 न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेडमध्ये झालेल्या शिवसेना ठाकरे गटातील शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात आणि बंडू खेडकर यांच्यात जोरदार वाद झाला. यानंतर पक्षातून बंडू खेडकर आणि गौरव कोटगिरे यांची हकालपट्टी करण्यात आली. या संपूर्ण विषयाबद्दल बोलण्यासाठी आज गौरव कोटगिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी बोलताना गौरव कोटगिरे म्हणाले, मागील अनेक वर्षापासून मी शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक आहे आणि मातोश्रीवरून माझी हकालपट्टी झालेली नसून अंतर्गत वादातून माझ्या हकालपट्टीचे आदेश आले आहेत. माझा वाद कोणाशीही नसून फक्त आणि फक्त माझा आरोप बबनराव थोरात यांच्यावर आहे. बबनराव थोरात यांनी पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पैसे उकळण्याचा प्रकार सुरू केला आहे. वेगवेगळे स्वतःचे बिल भरून घेणं असेल, घराचे कर भरून घेणं असेल, या पद्धतीने कार्यकर्त्याकडून खूप मोठी रक्कम बबनराव थोरात उकळत असतात. जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख पद घेण्यासाठी लाखो रुपये उकळतात. त्याच निषेधार्थ आज त्यांचा विरोध करण्यासाठी गौरव कोटगिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
परवाच्या दिवशी घटना झाली.
बरोबर आहे.
काय सांगाल?
नाही, परवाच्या दिवशी बंडूभाऊ खेडकर आणि संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांचा वाद झाला. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी फोनवर बंडूभाऊ खेडकर यांना शिवीगाळ केली असं त्यांनी म्हणले आणि ते रागात होते. त्यांनी रागात येऊन त्यांच्यावर हात उचलला. धक्काबुक्की मारामारी झाली. धक्काबुक्की मारामारी झाल्यानंतर त्यांनी अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ सुरू केली. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी आम्हालाही शिवीगाळ केली की तुम्ही सगळे मिळून आलात का? आम्ही म्हणलो, साहेब, आम्ही सोडवत आहे, आमचा काही संबंध नाही. आम्ही भांडण सोडवल्याच्या नंतरही ते आमच्यावर रागात होते आणि त्यांचा मुळात राग हा आम्ही एकनाथदादा पवार यांचं काम विधानसभेत खूप मोठ्या प्रमाणात केलं, प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. मी एकनाथदादा पवार यांचं काम केल्यापेक्षा म्हणल्यापेक्षा जास्त मी उद्धव साहेबांच्या आदेशाचं पालन केलं. त्यांनी बीफॉर्म ज्यांना दिला त्यांचं आम्ही आजपर्यंत काम करत आलो. 2014ला त्यांनी हेमंत भाऊला दिला, 9ला हेमंत भाऊला दिला, 19ला बालाजी कल्याणकरचा आम्ही उमेदवार प्रतिनिधी होतो. 2024ला मी एकनाथदादा पवार यांचं काम केलं. ज्याला पक्षाने उमेदवारी दिली त्याचं काम करणे हे शिवसैनिकाचं कर्तव्य आहे, तेच कर्तव्य मी पार पाडले.
ते तुमचं जे निलंबन झालं सर, हे पक्षप्रमुखांना?
नाही, उद्धव साहेबांना याची माहिती नाही आहे. त्यांनी उद्धव साहेबांचं नाव टाकलंय, पण आम्ही 30 वर्षापासून, 25 वर्षापासून पक्षात काम करतो, आम्हाला माहिती आहे, कल्पना आहे. मी 10वी झाल्यापासून शिवसैनिक म्हणून काम करतो सक्रिय. त्यामुळं पक्षामध्ये निलंबन कसं होतं हे मला माहिती आहे. सामनात छापून येते हे आम्हाला माहिती आहे. पण हे हर्षल प्रधान साहेब सचिव आहेत, त्यांच्या सहीनी झाले असं आम्हाला कळालंय. परंतु हर्षल प्रधान साहेबांनाही स्थानिकची काही माहिती नाही. आता संपर्क प्रमुख आहे, उपनेते आहेत, त्यांनी सांगितलं, मग त्यांना खरं वाटलं असेल, त्यांनी केलं असेल. ठीक आहे, आम्ही त्यांनाही जाऊन आमची बाजू मांडू. ते नेते आहेत हर्षल प्रधान साहेब सुद्धा. दानवे साहेब आमचे मराठवाडा संपर्क नेते आहेत, संजय राऊत साहेब आहेत, सचिन भाऊ अहिर आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदित्य साहेब आहेत. आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना जाऊन या सर्व विषयाची बाजू मांडून आम्ही आमची.
पुढील भूमिका काय?
नाही, भूमिका काय, आम्ही पक्षात आहोत, पक्षात राहणार, पक्षाशी एकनिष्ठ आहोत, मरेपर्यंत एकनिष्ठ राहणार, त्याच्यात काही दुमत नाही. उद्धव साहेबांना जाणार, न्याय मागणार, मग त्याच्यानंतर ठरवू पुढचे निर्णय काय घ्यायचे ते.